बोल ना.
किती छान छान, किती छान छान आहे. हो ना गौरीताई. आणि हे लेटर सुद्धा आलेलं आहे बघा. उमादी, उमादी याला, उमादी याला. Thank you so much. Congratulations dear, congratulations. Thank you, thank you so much, thank you very much. बोला सगळ्यांनी, कमेंट करा. मी अप्लाय बहुतेक 22 तारखेला केलं होतं है ना. 6 दिवसातच माझं सिल्वर बटन आलेलं आहे बघा. 6 किंवा 7 दिवस झाले असतील. किती छान दिसतोय बघा. आता ह्याचं मी फ्रेम करून घेणार आहे, कारण ना साईडनी स्क्रॅचेस पण येऊ शकतात, त्याच्यामुळे ना फ्रेम करून घ्यायचं ह्याचा, म्हणजे की सेफ राहील आणि चांगलं राहील. थांब बघू, आता ठेवायला लागलाय बघू. पाडशील <laughs> पाडशील. आले आले दिवशी उद्घाटन करशील तू चांगलाच. राहू दे ना ओपन, हे पण राहू दे इथंच, नंतर ठेवायचं.
चल बेटा, अशीच मोठी हो. खूप खूप अभिनंदन. चल बाय. आता चकूला लाईव्ह बघायला मिळाला, खूप भारी वाटलं. चल आता येते. हो मावशी, चालतंय. Thank you so much, एवढा वेळ लाईव्हला आला तुम्ही माझ्या. कशी मस्ती चालू आहे त्याची बघा. त्याला दम निघत नव्हता, मग मी कधी ओपन करते. आता ओपन केलं तरी बंद करून ठेवायला लागलाय बघा. फाडशील पिल्लू, फाडायचं नाही बरं का ते.